असं काही बनवायचं झालं ना की मग राडाच असतो.
राडा राडा झाला, सगळी तयारी चालली उद्याची ओपनिंगची.
भोपळा कुठं भोपळा खायला.
बाप, ते भोपळा तुम्ही फोडला नाही ताई अजून?
मग तोच भोपळा फोडायचा आहे. मग आता उद्या सांबार
खराब नसेल ना?
आता काल गाण्याने भोपळा फोडला तरी हिने फोडला नाही.
खराब
हम्म, हम्म.
सांबारला होईल ना उद्या.
काल गाण्याने आपल्याला पार्टी दिली.
आता फोडायचा भोपळा, थोडासा सांबारला वापरायचा.
हे काय बनवलंय?
अंडा राईस.
अंडा राईस.
हे थांब नाही ते
अरे रे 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 रे, एक कांदे रे शिलू शिलू हे चालेल.
<laughs>
डोळ्याला पाणी यायला माझ्या.
हम्म? नको रडू ग, नको रडू. थोडेसे जेवढे कापते तेवढेच काप ग, एवढे नको कापू.
एवढं नाही कापायचं,
एवढे कापायचे पण नाही.
रडायला लागली ती, एवढी रडायला लागली का ती, एवढे कापायला लागले ते बघून कांदे. हम्म, हम्म, हम्म.
नाही रे ग.
भोपळा
<laughs> भोपळा कापायचा का?
सांबरासाठी भोपळा आहे तो, काशी फळाचा.
ते मम्मी पाठवलाय.
हा, आईला पाठवलेला आहे तो.
हा तो कधी आणलेला आहे? तो शेतातला आहे आपल्या.
त्याला त्याला एक
शेतात नाही येत पान.
नाही म्हणजे तिकडं
त्याला एक महिना होऊन गेला असं.
होऊन गेलाय त्याला एक महिना.
पण तो कच्चा दिलता ना तिने. आता नाही, कच्चा होता.
कच्चा होता का पिकलेला होता? पिकल पिकला असेल आता.
आता चांगला पिकला असेल तो.
थोडा ना त्याला.
ते काय आता फोडतील ना दाजी. ओ परातीत फोडा.
ओपनिंगमुळे सगळा राडा राडा करून ठेवला यांनी. सामान आता एवढं इकडे सामान बसेल का पण त्या ताजी काय काय नाही त्याचं.
अरे चाकू येतो, हे करते ती, नंतर फोडतो ना मी.
चाकू एक दुसरा आहे ना ताई.
हम्म, हम्म.
नारळ सोडला तोपर्यंत चटणी बनवायची.
किती फोडायचे नारळ? दोन.
हा सध्या दोन फोडा.
फोडा कधीतरी नारळ फोडा.
गणूला सोलायला द्या नारळ.
तेरे इश्क में डूबा रहूं. ए न्यू इधर देख, इथं बघ की. हम्म.
आले.
आली एक जन्माला आले म्हणून सांभाळते.
का असं म्हणतात लेकराला?
लगेच उभं राहिलेलं धरून आलं ना, मागून धरले मला.
हम्म. आता हळू उठ म्हणजे पड पडन ती, नाही तर उठला कधी तू तो.
चिवडी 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 चिक आणि उभं राहिला कोण नाही पाहिला.
मिरच्या चाळीस रुपये पावशेर.
होय.
तुम्ही कुठं गेलता ताई? वरती गेलता का तुम्ही?
हम्म बाजारात.
पहिल्या नंबरला जी गाडी उभा असते ना दुकान, तिथून घ्यायचं असते तुम्ही.
सोड तिला, सोड तिला,
पहिल्या नंबरचं दुकान.
सोड.
पहिल्या
दुकानात म्हणजे दुकानात नाही घेतलं, गाड्या गाड्या लावलेल्या ना तिथं.
पहिल्या स्टँडला नाही का?
मी बघ आणू.
लागलं मला तुझ्यामुळे माहिती
अगं दुकानात उलट घ्यायला गेले ना तिथे खूप महाग देतात ते.
लागलं मला.
कळलं का?
आम्ही आणतो ना, पण ते गणूचा मित्र आहे म्हणून आपल्याला स्वस्त देतो का काय माहिती. आम्ही त्या दिवशी दोनशे रुपयातलं मोठं सामान आणलं तिथून.
मग आता मी पण बघ की दोनशे रुपयाचं तरी पण
ताई तू एवढा राईस कशाला बनवलाय तो?
तू उद्या डब्याला तोच
हम्म
उद्या डब्याला तोच घेऊन जा.
उद्या डब्यात
ते खराबच आहे दुपारपर्यंत.
अरे सकाळ नाश्ता करायचा नाही, नाश्ता ओपनिंगच्या तिथे आहे ना.
अरे हा फुटाण्यासच झालाय, कडक आहे, टणक आहे.
हा
पाणी असेल का त्यात?
असं थोडस
फरशी तुटत नाही तर
नाही, ते वरवटा नाही ताई तुमच्याकडं?
नाही ना,
वरवंट्याने पटकन फुटला असेल.
नाही कुठं या परिसरात.
फरचीवर नाही फुटणार ते. बाहेर बघा वरवंटा आमच्या इथं होता, पण कुठं गेला काय माहिती.
दाजी, फरशी नका हे करू बाहेर तरी,
तुटलाय रे.
नाही तर फरशी वगैरे तुटायची.
नाही, ती ह्याची फरशी आहे, ती
नाही, फरची नाही फुटायची ती.
ती सिमेंटची फरशी आहे.
पाच झालं ना?
पाणी आहे का त्यात? ते त्यात त्यात बोट चिमटलं, लय घाण चिमटतं बोट,
पाणीच नाही त्याच्यात.
गणूचं घाण म्हटलं होतं.
त्यामुळे नारळ फोडाय आवडत नाही मला, त्यामुळे मी नारळ फोडीत नाही. <laughs> पाणीच नाही आणि ते पाणी प्यायला काय ग्लास घेऊन बसला तिथे.
अरे हे आ- अंधारात बघ रे कसं आहे.
हम्म
हो काय झालं?
हे उजळत
कशाला येते?
मी हसले नाही का ते?
चांगलं आहे ना नारळ? चांगला आहे.
चांगलं की.
अरे लय टणक आहे रे नारळ हा.
हम्म.
खराब होत चाल खराब आलाय तो.
खराब होत चाललाय हा का?
खराब होत नाही चालला,
नाही ताई,
खराब नाही तो हे.
पाणी त्यातलं आटल्यानंतर त्याचं खोबरं होतं, पण तो
तुम्हाला आहे ना, तुम्हाला पावलं ते नारळ.
टन टन्नक झालाय. जा दाखव मम्मीला, दाखव मम्मीला, दाखव
त्यांना झालं म्हणजे आता ते खोबरं व्हायच्या ह्याच्यावर आलाय. ओला नारळ तो राहिला नाही.
मम्मीला दाखव.
अहो त्यातलं खोबरं काढून द्या मला.
दाखव इकडं,
अरे बघ ना पहिल्यांदा ते.
दाखव इकडं. आणा नाही ती वास प्यायला घेते तुला का वास
ते प्यायचे.
नारळाचं ना सगळं पाणी सुकतं, त्यानंतर तो सुका होतो. सुका म्हणजे
ए अनु,
खराब नाही ते सुकलं.
हा
तुला काय कळतंय का आम्ही काय बोलतोय काय नाही? कळतंय का तुला काय
मजा घेते मी पण,
कळतंय अनु? ए अनु,
खराब नाही झालेला अहो, ते सुक सुका होण्याची प्रोसेस आहे.
मजा घेते पप्पा, मी मजा घेते, मजा घेते तू.
हम्म. ए अनु डे अनु, ए पिल्लू. <laughs> हा.
तुझ्या नशिबी पान नाही आज.
हा?
त्याला म्हणलं तुझ्या नशिबी पान नाही आज.
एक एक छोटे छोटे तुकडे तोडून द्या थोडा
पितो कुठं तेव्हा तो?
हम्म पान नाही भेटते काय
नाही पित.
कापडात
ए, तो मित्र कधी येणार तुझा?
घेऊन बसलाय मग?
फोन करतो.
त्याला लावतो ना कॉल.
का तो जायचं नाही तर निघून जायचं निघून.
हम्म हम्म, साडे अकरा वाजता, साडे अकरा बारा वाजता जातो तो.
तो पावला होता का गणू? अरे हा काय राडा केलाय तुम्ही?
ए, एवढा उशीर मग तो तिथनं मग पेरंगुट मधनं कोण घ्यायला येतो त्याला?
नाही, गाडी घेऊन जातो ना तो.
हा का? हा, ह्याच्यात आहे रे पाणी
हे
आहे ना.
आहे याच्यात.
ओ किराणा मला घेऊन जायचे आज संध्याकाळी.
एका ठोक्यात फुटला बाय, एका ठोक्यात.
उभा कुठला आहे नारळ?
पावला तो. काय
ओ.
तुला पण खायचं ना?
खेळायचं ते तिथे एकटंच.
ओलं होई ना. अरे त्यात किती कचरा उडालाय.
चालते.
का काचऱ्याशिवाय मजा नाही प्यायला.
नारळ
अरे टन्नक आहे रे, हे नारळ टन्नक झालेत माहिती का बघ.
मग आता ते किती दिवस झाले? दोन महिने होत आले. अनु अनु म्हणते मला पण पाणी द्या. अनु तुला तुला नारळाचं पाणी प्यायचं?
आणि सगळेच म्हणून द्या.
दादाकडून घे.
तिला तिला इकडं आण, इकडं आण तिला.
इकडे बस ना, इकडे इकडे इकडे. आकर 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 ओ आकर.
त्याला किती हसायला यायला बघा ना.
त्या तुला.
अहो, ग्लासात द्या, काढा ना, म्हणजे त्यांना पिता येईल.
ग्लासातच काढताय पण आकार दे आकार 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 आ आकर.
आ.
आणि आ,
घाबरली.
काय म्हणले रे ती.
काय करतो मामा?
थांब थांब, बघू बघू टाकू.
मामा म्हणताय मला पाणी द्या. मामाने म्हणा मला पाणी देणार आहे.
थांब ना, हात कशाला घालतो? अरे वा,
चहा चांगला करता.
अरे चांगलंच निघलं रे.
हा? तुमची मेहनत वाटली.
हा, पी पी.
बसा.
ए गॅप तर वारडात आहे एवढं.
दर खोबरं खा.
ए ती पूर्ण ताय तोंडात घालन ती गुतीला देऊ. आणि ती पूर्ण तोंडात घालन डायरेक्ट गिटन आणि
हे नको ते काढ ते लेटर नके.
हा
हम्म ती डायरेक्ट तोंडामध्ये कोंडू दे.
छान आहे ना.
छान आहे? आणू ना बघ
ये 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 अरे दे की मग, ये ये कुठं ये की.
कसं छान लागतं दाखव कसं.
आमची मॅडम तर दमल्याच, दमलेले कांदे कापू कापू.
नाही रे
काय रे राडा केवढा केलाय तुमचे तुम्ही दोघींनी.
ताई, पूर्ण डबा भरून कापायचं हे.
कष्ट घ्यायला लागते.
हे एवढं नको
बिझनेस स्वतः काय खा खायचा विचार आहे काय?
काय?
एक कांदा कापला आणि भाजी बनवली आणि खाल्ली.
हे घे तुला एक. हे घे तुला.
हा तू द्या मला, हे घ्या तुम्ही.
हम्म. चला.
बोले.
चला जेवाय. <laughs>
कांदे कापायचे, नारळ फोडा, ते हे काढा, हे हे काय म्हणते त्याला, हे भोपळा फोडा.
चटणी काढायची होती त्याची.
नाही मला नाही आवडत.
मी म्हणलं ही झोपली दुपारी, नैतिकला घेऊन गेलो होतो.
दुसरा चाकू कुठे होता आहे तुमचा?
का हा चांगला नाहीये?
दुसरा कुठे?
हा तोच आहे की पिवळावाला.
तोच आहे का?
तोच आहे ग, कापत नाही का?
ए पूजा,
का
तिकडून एक घेऊन यायचं नेऊ मग.
तो नारळ
हा ना
हे काय इथे?
हा
दे ना मग तो
ए नैतिक जर पप्पांना नारळ नेऊन ये.
काय ग नेऊ? त्या घरून एखादं घेऊन यायचं का?
जरा तुम्ही कापा
नैतिक ते घेऊन येतो.
नाही कापतायत का?
नाही नाही,
मला ते याच्या मला हा चाकू मेन म्हणजे आवडतच नाही.
त्या घरातून सांगायचं ना मग तिकडून एक घेऊन आला.
तुम्ही आणलाय ना अजून एक चाकू त्याच्यामध्ये, मग ते काढत
ओ त्यातून चाकू घ्या ना नवीन काढलेला, उद्घाटन करा त्याचं.
हे नैतिक, चावी अजून एक चावी कुठे ठेवली तू?
कल कल करे सो आज कर, आज करे सो अब.
हा चावी कुठे ठेवली?
कसले चाव्या यार? ए अनुड्या
ए चावी कुठे आहे?
नैतिकने हरवली वाटतं तुम्ही.
कशाची चावी गाडीची?
पेट्रोल पेट्रोल.
आपल्या घराची पण चाबी तिथे गणू हा, तिथं ठेवली मी.
कुठं नेऊ कुठं पण
चावी कुठे आहे?
अहो मला चाकू द्या आधी, ते चावी नंतर.
तू बावळट आहे का रे? चावी कसून घेतो तू?
ए तुला काय अकाल बिकाल काय?
नाही.
नाल
नालल दे, नालल द्यावं त्याला.
जा नालल घेऊन.
नालल दे त्याला. दे इकडं, दे इकडं, तुला नालल काढून देते मी इकडं.
नाही ती तू तू का तोंड काळ केले? अगं नाही, ते फोडायलाच पाहिजे ते त्याला. ए कापशीन, ए दे तिकडे.
काय नाही, हे काय काय ते.
ए तिला सवय कापायची, तिला एवढी एवढीशे कापल्याने काय होत नाही, मोठं मोठं कापते ती.
हम्म.
ते हे काय चाकू तोडशील.
ए चाकू तरी तोडशील नाही तर हात तरी
हा
नाही थांब जरा.
कापून घेशील.
ए बाबा.
त्या
अगं दाजी का ते करते ना.
हम्म.
अरे माहिती आहे तुला जमत.
अहो त्यातून चाकू घे ना पिशवी.
हे आता कसं ते
अरे कोणती काम नाही ती म्हणणार नाही मला येत नाही.
गप्पे
काय गपे,
मग सगळं आलं पाहिजे ना.
सगळे माझी कामं पण तीच करती.
आणि
है ना का नाही?
करते ना गणू खरं, मग काय नाही ना का.
अरे मग मुस्कुल नाही करत ग, मुस्कुल नाही करत ग, मी मुस्कुल नाही करत ग, लानी मुस्कुल नाही करत ग.
मारू नको ना रे.
बाळा, तू नको करू. हात हात धुव.
ए बघ गणू चहाची किटली.
हम्म
सामान काय काय बघ.
हम्म
चहाची किती कितीला ही? सव्वीसशे रुपये.
बघायचंय का सामान?
सव्वीसशे
हा.
एवढी सव्वीसशेला ये ते घ्या, शेगड्या स्वस्त भेटल्या बघ.
हा हे सव्वीसशे रुपयाला.
कोणती सव्वीसशेला ताई? एवढं महाग ते?
हो
हा हा, अगं मागे मागे ते. अ, ते मिल्टनचं आहे.
हे एवढीच भांड हे तीनशे रुपयाचं आहे. पण पहिल्या दुकानात गेलं आम्हाला तीनशे रुपयाला भेटलं, दुसऱ्या दुकानात गेलं
आणि ते ते काय करतात त्यांनी?
गणू, तुझा मित्र आहे भांड्याच्या दुकानामध्ये, तिथं का नाही नेली आणला?
हम्म ते ते गेले, मला काय माहिती.
म्हणते आणि दुसऱ्या दुकानात गेलं ना तेव्हा आम्हाला कळलं की आपण घेईन तसं असतं. मग म्हणले यांना म्हणले लक्षात ठेवा, दुकान चालू करायचं झालं ना कधी पहिल्या वेळेस महागात जातं, पण नंतर कळतं की कुठे स्वस्त भेटत.
ते काय करते असं येड्यावानी?
हा उप उपमा बनवण्यासाठी उलट ना.
नको नको येड्यावानी वागू नको, सांगी सांगी बाती मला सांगू नको.
ए
सरे बाब्या.
हे मिसळचं फरसाण येते सासवडवरून आणले. टेस्ट कर ना थोडस, टेस्ट करतो का गणू?
हम्म फारसा नको मला.
बाळा, तू नको करू बाळा, लागल तुला एक.
हा ह्या बघ ह्या प्लेटी.
आणि प्लेटीत व्हायला माणूस हा
माणूस दाजी
दाजी.
आहे ना.
हा.
ए लायटर, मोठा लायटर आणलाय मी.
हम्म
वर्षभर बंद बंद आपल्या लायटर.
ए बाई ही कडे आणली का?
पोह्याची कढई ती.
ही नाही पोह्याची, याच्यात आपण बनव.
नाही, पोह्याची नाही, ही तळणीसाठी आहे.
हा तळण्यासाठी ही पोह्याची.
बसली बाई?
ती कितीला बसली? सहाशे.
नाही, तीनशे कितीतरी ना, तीनशे का साडेचारशे.
नाही, ती बसली ना.
हे की म्हणजे हे किती असेल ना, म्हणजे माप मापावर भेटेल हे. हे तळण्यासाठी, हे सांबर घेण्यासाठी, याने चटणी घेत आहे.
चहा चहासाठी आणलेलं ते.
हा, हे चहासाठी आणले बरोबर.
हा, चहासाठी.
मग पळी घ्यायची का चटणीसाठी?
हा मग.
नाही, पाया मारायला ठेवा आम्हाला.
आणि
पोळ्या खायला बेल आहे की.
गेल नाही की.
हे पाण्यासाठी ग्लास, हे चम्मच, चम्मच स्टँड पण आहे. नैतिकने चम्मच दुपारीच उद्घाटन केले बघ.
हम्म.
हे चम्मच स्टँड. नको दादा, ठेव खाली. हे मसाले ठेवण्यासाठी डब्बे, हे आता डब्बे मसाले वगैरे भरून जाऊ तिथे आता ठेवायला.
आजच ठेवायचे.
हम्म, ठेवू दे, ठेवू नाही तर पण भरून ठेवावं लागेल ना, आता भरायचंय. चहा गाळायला.
आय याला रात्रभर ठेव तुझ्या पाशी.
कोणाला?
ये बुजगावून आमचं.
अरे ए ए तुला लाग ए गणे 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 तिच्या हातातून घेते.
हे बघ चाकू. अरुण हा चाकू.
काटा चमचा आहे तुझ्या हातात.
हा.
ए बाबा, ते डोळ्यात बियात घालशील बाबा, तू शाणा नाही त्याच्यापेक्षा.
हा तो तसाच आहे.
ये इकडं पिल्लू.
ए ते उचलून ठेव.
हे पार्सल साठी प्रोटेक्टर आहे.
नाही ते तिकडे ठेव.
पार्सल.
लांब ठेव. ती ती येते तिथं.
दोन साईजचे आणल्या
अरे ती येते.
हो आपण, दोन साईजचे आणल्या ना हो पिशव्या.
नको तुला ना दाखव इकडे.
लागन हाताला.
ए लागेल चम्मच. हे दोन साईजचे आणले, ते टिशू पण आणले ते. हे नॅपकिन, याच्यात चहाचे ग्लास आहेत. हे बघ, नैतिक तिथे सारखा जातो ह्या ग्लासांपाशी.
प्लास्टिकचे नाही आणले का?
प्लास्टिकचे नाहीये, काचेचे. काच हे बोलले काचेच्या ग्लासमध्ये चहा पिल्यासारखा वाटतो, प्लास्टिकच्या ग्लासमध्ये चहा पिल्यासारखं नाही वाटत.
हा, ते पण आहे.
हे पोह्यासाठी आहे डिशेस.
आपण उद्या पासून नाश्त्याचं चालू करणार आहे.
हे बघ डोशाचा तवा, तो बघा जड आहे, तो नाही उचलत मला.
हा. नाही, मग ते लोकांना देण्यासाठी
हा, तो डायरेक्ट शेगडी ठेवायचा का ते?
दुकान चालू करतोय ना.
हा तो डायरेक्ट शिकतोय. तो सिंगल याचाच आहे, डबल याचा नाही घेतला.
कोणाचे काम करता होतं त्या दुकानात.
झालं सामान. आणि हा सिलेंडर
हा नाहीतर किराणा मला ते सगळं व्यवस्थित आहे बघ सगळी.
दोन बोचकिन. तिथं पण राडा राडा चालू आहे.
हे दुपारी यांनी हे केलंय.
हम्म.
तिकडे बघ.
कुठे शेगड्या? शेगड्या कोपऱ्यात आहे का?
हम्म पसारा बघ किती झालाय आता त्यांनी. आणि हे पाण्याचं, यात पण एक चमचा.
जारचं काय करायचं उद्या? जार
हे फ्रीज घेऊन यायचं तिकडून, मग तो जार पण घेऊन येऊ.
फ्रीज आणायचं करून हे पाण्याचं. उद्याचा दिवस एक तो आमचा भाऊचा जार आहे, दोन शिगड्या, पण ही एकटीच शिगडी घेऊन जायची.
बाय बाय.